तुमच्या प्राण्यांना कधीही गरज भासली, सुप्रीम फार्मा आहे तुमच्या बरोबर, तेही वर्षभर तीनशे पासष्ट दिवस. तुमचे पाळीव प्राणी असो किंवा शेतातील मालमत्ता, आम्ही सोपवतो विश्वासासह दर्जेदार औषधी. औषधांचा परिणाम टिकवण्यासाठी आणि तुमच्या सुविधेसाठी आमच्याकडे आहे एसी, थंड आणि आरामदायी वातावरण. मिडनाईट असो किंवा कुठलाही वेळ, एमर्जन्सी सेवेसाठी आम्ही तत्पर. एक कॉल करा आणि मदत लगेच. सुप्रीम फार्मा वेट, दिवस रात्र तुमच्या प्राण्यांची काळजी घेणारे. येथे तुम्हाला मिळणार आहे सगळ्या औषधी एकदम स्वस्त दरात, तेही तीस ते चाळीस पर्सेंट डिस्काउंटवर. तर शेतकरी मित्रांनो, यायचं कुठं आहे? Supreme pharma, Taharabad road, Rahuri factory.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय व हक्कांसाठी. जिल्ह्याचं लक्ष लागलेल्या राहुरीच्या डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत सभासदांनी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्यावर विश्वास ठेवून कारखान्याची सत्ता त्यांच्या ताब्यात दिली. मात्र आता तनपुरे यांना बंद पडलेला हा कारखाना पुन्हा सुरू करण्याचं मोठं आव्हान असणार आहे, हे मात्र तितकंच खरं. राहुरीची कामधेनू तनपुरे कारखाना बंद पडल्यानं आज मितीला कामगारांचं जीवन मरणाचा प्रश्न गंभीर बनलाय. सभासदांना आणि साखर कारखान्यास ऊस देण्याची नामुष्की ओळखली आहे. सभासदांना अन्य साखर कारखान्यास ऊस देण्याची नामुष्की ओढवली आहे. तनपुरे साखर कारखाना निवडणुकीत तिरंगी लढत वेळी सर्वच नेत्यांनी कारखाना सुरू करण्याचं आश्वासन दिलं. सभासदांनी मात्र अरुण तनपुरे यांच्यावर विश्वास ठेवून सर्वच्या सर्व एकवीस जागा निवडून दिल्या. राहुरी बाजार समितीप्रमाणे राहुरी कारखान्याचा कारभार करू असा शब्द सभासदांना प्रचारादरम्यान दिला. आश्वासक चेहरा म्हणून सभासद तनपुरे यांच्या पाठीमागे उभं राहिल्याचं या निवडणुकीत दिसून आलं. तनपुरे कारखान्यावर कर्जाचा डोंगर असल्यानं त्यातून पहिल्यांदा कारखान्याची सोडवणूक करणं ही मोठी जबाबदारी निभावावी लागणार आहे. कामगारांचे जुने देणे, कारखान्यातील मशीन दुरुस्ती व इतर कामं करून बॉयलर पेटवण्याच्या दृष्टीनं पावलं उचलावी लागणार आहेत. राजकारणात काही होऊ शकतं असं सूचक वक्तव्य माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी केल्यानं तनपुरे कुटुंबाच्या पक्षांतराच्या चर्चा झडू लागल्या. भाजप व राष्ट्रवादी अजित पवार गटाची तनपुरे यांनी कास धरली तर केंद्र व राज्य सरकारकडून कारखान्याला संजीवनी देण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांना सामोरं जात असताना बंद पडलेल्या कारखान्याची चाकं फिरवून कारखाना सुस्थितीत आणणं गरजेचं आहे. तनपुरे साखर कारखान्याबरोबर अनेक संलग्न संस्था धूळखात पडल्या. पब्लिक स्कूल, इंजिनिअरिंग कॉलेज बंद पडलं असल्यानं या संस्थेवर कुटुंब अवलंबून असलेले कर्मचारी यांना या संस्था पुन्हा सुरू होण्याच्या आशा पल्लवित झाल्या. सुस्थितीत असलेल्या शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ, Vivekanand nursing home, Laxminarayan I T I मध्ये सध्या कर्मचाऱ्यातील अंतर्गत राजकारणामुळे सावळा कारभार सुरू आहे. या ठिकाणी अरुण तनपुरे व त्यांच्या संचालकांना लक्ष घालण्याची गरज असल्याचं बोललं जात आहे. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.